जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आम्ही सुरुवात केली अं, आतापासून ब्लॉगला. कृषी प्रदर्शन बघायला आलोय. तर आम्ही चाललोय माळेगावला, म्हणजे माळेगावला आलोय. तुम्हाला मी पूर्णपणे आपलं कृषी प्रदर्शन इथे दाखवणार आहे. माझ्यासोबत इकडं हरी आणि इकडं ऋषी. ठीक आहे, तर चला आपण जाऊ कृषी प्रदर्शन बघायला. बघा मित्रांनो किती गर्दी आहे. एवढं शेतकरी आलेत का नाही कृषी प्रदर्शन बघायला. एखाद्या जत्रेत एवढी जत्रा नाही, म्हणजे एवढ्या सभेला, कुठल्या सभे, त्या मोदीच्या सभेला सुद्धा एवढी गर्दी नसती, एवढी गर्दी झाली बघा. हे बघा बघा शेतकरी आले की भुके असतात, लगेच खायला बसतात. तुला खायचं का रे? मित्रांनो इथं तिकीट काढावं लागतात बघा. इथं ऑनलाईन साठी, तिकडे ऑफलाईन आहे. हे आम्ही तिकीट काढले साठ रुपयाचं. आता इकडे एंट्री आहे. कस काय सजावट केली, केळीचीच माहिती घेऊ जरा बऱ्यापैकी. कसं आहे, मगाशी केळीची बाग आता बघून आलो या. ऋषी तुला केळी लावायची म्हणला ना, कवा लावायची तुला केळी?
नाही नाही आम्हाला नाही.
काय लावायची? काकडी लावायची होय. मग इथं प्रदर्शनात काकडी नाही तुझ्या. ए तुला काय लावायचे?
आम्हाला लावलं अगोदर सगळं लावलेलं आहे सगळं अगोदर.
काय लावायचं तुला सांग. केळी लावायची, मग इथं काय आहे? ही जी नाही नाही म्हणजे मित्रांनो ही जी बाग आहे ना, ही जी झाड आहेत ही जी नाईन कंपनीची झाड आहेत. बघा मित्रांनो इथं काय आहे, जी इरिगेशन. हे बघा मित्रांनो ही जी मशीन आहे ही फवारणीसाठी वापरली जाते. रिमोट कंट्रोल आहे. अं, फळबागांना वापरतात ह्याला. बघा काकडी, अं, हे बघ तुम्हाला कशी म्हणता ना काकडी लावायची. हा तुला काय काकडी लावायची का भोपळा लावायचा तुला? मग ही काकडीच आहे की आर तो दिसला होता तिथं, काकडी दिसली तुला मोठी. हा तुला काकडी लावायची का नाही? बघितला मित्रांनो काकडी लावायची म्हणला मागाशी मला, आणि आता म्हणतोय मला भोपळा लावायचा आहे. म्हणजे ह्याला काकडी पशी आणले की भोपळा लावायचा. आता ह्याला भोपळा पशी येतो, तिथं काय म्हणतोय बघा. इकडं बघा ही टोमॅटोची शेती इकडं अशी. कस काय टोमॅटो एकदम खतरनाक मध्ये हा, लाल होतील की थोड्या वेळ दिवसाने.
लाल ना झाली
हो मित्रांनो पंख वाऱ्याने हाला लागले ते. हा ए ऋषी तुम्हाला कलिंगड लावायचं, कलिंगड इथं बघा कलिंगड. हे बघ कलिंगड इथं आहे की, मला येड्यात काढ नको तू. कलिंगड लावायचं ना तुला?
काय का दोन कोण खेत्र बदडा एवढा
दोडका बघून बाबा
का दोडकाच बघू वाटतंय लय.
बया दोडक्याची माहिती द्या की आम्हाला, सांगा की.
हा देतो ना साहेब, बरोबर. हा कावेरी व्हरायटीचं वाण आहे.
कुठली व्हरायटी?
ऑर्बिसिड्स कावेरी, कावेरी म्हणून व्हरायटी कावेरी.
अच्छा कावेरी.
हो, आता तीन महिन्याचा प्लॉट आहे हा.
काय किती? हा
दहा बाय दोन वर लावलेला आहे. हे आता कवळा नाही हा.
मागचं दिसतंय तो कावळा आणि वर झाले बघा.
किती महिन्याचं फळ? तीन.
आता प्रदर्शन हा तीन महिन्याचा प्लॉट आहे. आता पंचेचाळीस, हा म्हणा, एक एकेकाला सांगतो मी.
हा मला सांगा. हा
पंचेचाळीस पन्नास दिवसाला जनरली चालू होतो, पण मग यांना बंडप करायचं होतं, वरती न्यायचं होतं, हाईट जास्त आहे, त्याच्यामुळे ते अं, बाकीचे ब्रांचेस कट करत गेले आणि सिंगल फक्त वरती नेत गेले आणि वर जाऊन स्प्रेड होऊन गेला तो.
हा म्हणजे एक एकच नेलं का वरती?
हो, एक एक नेला वरती.
अच्छा, छान माहिती दिली, धन्यवाद.
चालेल.
काय नाव तुमचं?
यश गायकवाड.
ओके, Kisan more आमचं नाव आहे, युट्यूब चॅनल आहे.
बरोबर, चालेल चालेल. कुठले तुम्ही?
मित्रांनो फुलांची बाग आहे, कसं कसं काय मस्त. तिथे काय आहे बघा, हे वाचा, हे काय तुम्हीच वाचा आता, मी नाही वाचत. मित्रांनो हे तीळ आहे असं म्हणतात सगळे, मला पण काय माहित नाही.
काय दिलेलं आहे की फिरवलं त्यांनी बघा.
इथं लिहिलंय बघा, फिरवलं बघा त्यांनी इथं लगेचच. काय आहे हो हे? चिया, चिया नाव आहे, चिया. चायना मधलं दिसतंय मला हे.
काय विषय नाही बघा.
हे बघा मित्रांनो, ऊसाची उंची किती आहे. मित्रांनो विषय असा आहे, सगळी शेती जी आहे ती ए आय पद्धतीची आहे. आणि विषय असा आहे, जर समजा आपण ए आय पद्धतीने जर शेती केली ना, आपल्या इकडे सगळी चोरत्याली ए आयचं असं होय. आपल्या इकडे शेतकरी म्हणलं, हे बघा उंची बघा किती आहे, पूर्णपणे ए आय पद्धतीने शेती केलेली आहे. ऊसाचा धंदा कसा काय चालू आहे, खतरनाक किती काम चालू आहे. हे ऊसा एवढा रस गेलाय सकाळपासून. हॅशटॅग कृषिक, त्याच्यासोबत आहे ड्रोन, बैलाची जोड. चला मस्त पैकी आज जाऊ फिरायला आता. हरे तुझ्या लग्नात आपण इकडेच करू लग्न.
डिझाईन हो.
हा कांदा नेचर गोल्ड आहे. कांदा कसा आलाय बघा, या कांद्याची माहिती इथे. बघा मित्रांनो, इकडं ड्रोन कशी फवारणी करतात हे तुम्हाला व्यवस्थित पद्धतशीर मी दाखवतो. येऊ द्या. ओ कुठे गेलं हेलिकॉप्टर? वा वा, येऊ द्या.
पाणी चालू करा पाणी.
आलं आणि हळद आहे बघा, हे आलंय दिसलं ना. हळद कुठे आता? हे बघ इथं हळद आहे. मी काय म्हणतोय, तुझ्या लग्नाची हळद लागा मग रानात तरी हळद लावू घे, लावतो ना.
ते आलं मी दाखव की आलं आलं. हळद दाखव.
हे हार्वेस्टर मशीन ऊस काढते बघा. तर जसं की मोठ्या बागा बिगा असतात ना, त्याची यांनी फवारणी होते.
हा, तर फायनली मित्रांनो ट्रॅक्टर घेतला बरं का. कसं आहे, आता जातो दहा बारा एकर नांगरतो. कोणाचं नांगरायचं असेल तर मला फोन करा. मला टाइम नाही राव दुसऱ्याचं नांगरायचंय.
उसमें से वो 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 भी फिफ्टी सेवन एच पी का ही है.
ए बाजू हरक सटप हो जाएगा.
वो ट्रैक स्टार में आता वो ट्रैक स्टार ब्रांडिंग नेम है.
चाल बरं हा.
वो फाइव एट फाइव है ना महिंद्रा का, पाचशे पंच्याऐंशी.
तर मित्रांनो, अं, तुम्हाला सांगायचं म्हणजे असा विषय, हे आहेत राजेंद्र दादा पवार, रोहित दादांचे वडील, जे अं, आता इथला जो काय ही ट्रस्ट जे आहे, जे के व्ही के आहे, हे त्यांच्या अंतर्गत इथलं सगळं अं, पाहिलं जातं. जसं एम पी मध्ये छत्ती छत्तीस दुकानं आहे, त्या प्रकारे इथं पण जेवणाची पूर्णपणे सोय केलेली आहे. फायनल मित्रांनो, आम्हाला जेवायला भेटलंय. आमच्याकडे पैसे नव्हते, पण कसं आहे माहिती आहे का, इथं भेटला हरीची आमच्या ओळख निघाली, त्याच्यामुळे आम्हाला जेवायला भेटलेले. बाहेर गेल्यावरती आम्ही ऑनलाईन त्यांना पेमेंट करणार आहे. तर मस्तपैकी जेवण असणार आहे. जेवायला असणार आहे बघा तिथलं चिकन थाळी शंभर रुपयाला. तर अं, जेवण करू आपण आणि बाहेर गेल्यावर त्यांना पेमेंट करू. जेवण तुम्हाला दाखवतो कसं असणार आहे जेवण. आणि खूप पब्लिक आहे ह्या साईडला, हे तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त बघ मित्रांनो, जेवायला भेटलं आम्हाला. मित्रांनो, उपाशी होतो, चिकन बघितलं तोंडाला पाणी सुटलंय.
Cupid such a stupid fellow, that is what I thought. That the plot, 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 plot. Dia, you're my honey bunny. I'm your pumpkin pia, honey bunny. Bole drink, drink, Dia, you're my.
I'm your pumpkin, pumpkin. Hello, honey bunny.
मित्रांनो, मासा दिसला का तुम्हाला? मासा पांढरा, चिलापी चिलापी. मित्रांनो, प्रदर्शनाला आल्यावर मस्तपैकी आराम करण्यासाठी इथं आहेत. किती मस्त माणूस झोपलाय ना. आता घरी गेला माणूस ते विचार करणार मस्तपैकी आता मी पन्नास एक एकर केळी लावणार, शेती लावणार आणि इथे येऊन झोपणार.